नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सार्वजनिक बांधकाम विभागात बिल काढण्यासाठी कर्मचारी पैसे घेत असल्याचा एक video समोर आला असून त्यामुळे विभागात खळबळ उडाली आहे. यात एक कर्मचारी उघडपणे पैसे घेताना दिसत आहे. या प्रकरणाची तक्रार मुख्य अभियंत्यांकडे करण्यात आली असून आतापर्यंत पोलिसात मात्र तक्रार दाखल करण्यात आली नाही. या व्हिडिओच्या आधारे ठोस कारवाई केली जाते की थातुरमातुर कारवाई करून प्रकरण दडपले जाते याकडे लक्ष लागले आहे. सुशिक्षित बेरोजगार अभियंता विजय गभने यांनी हा video तयार केला आहे. गभने यांनी संयुक्त उपक्रमांतर्गत kamathi येथील उपनिबंधक कार्यालयाचे बांधकाम केले होते. त्याची निविदा दोन हजार अठरा एकोणीसमध्ये प्रसिद्ध झाली. काम दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण झाले. या कामात अतिरिक्त दहा लाख रुपयांचे काम करण्यात आले. या कामाच्या देयकासाठी ते मुख्य अभियंता कार्यालयाच्या चकरा मारत होते, परंतु कार्यालयातील कारकून आणि वैयक्तिक सहाय्यक मंजुरीसाठी पैशाची मागणी करीत होते. अशा परिस्थितीत गभने यांनी पोल खोलण्यासाठी sting operation करण्याचा निर्णय घेतला. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी त्यांनी पैशांची मागणी करणाऱ्या लिपिकाला गाठले. त्याच्या मागणीनुसार रोख पंचवीस हजार रुपये त्याला दिले. सोबतच गभने यांनी पैसे देतानाचा video बनवला. संबंधित व्हिडिओवर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी मौन साधले आहे. गभने यांच्याकडून वारंवार अशा तक्रारी केल्या जातात असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. दरम्यान व्हिडिओमध्ये पैसे घेताना दिसत असलेल्या कर्मचाऱ्याची बदली करण्यात आली असून त्याला अद्याप दुसरीकडे पोस्टिंग देण्यात आली नाही.
हा बोल ना. हम्म. नाही, एन ओ सी तर ऑब्विसली नाही. आता डी सीमध्ये कसं होतं, डी सीमध्ये सर्टिफिकेटच नव्हतं जोडलं. डी सीच्या ह्याच्यामध्ये सर्टिफिकेटच जोडलं नाही आहे. हां, मग आता कसं येऊन दे म्हणा आणि लागलं जोड फिजिकली कुठं करून टाकतो मग आहे म्हणाले हे होतं ना, मला काहीतरी समोरच्यानं विचारून डॉक्युमेंट हे आहे बघ जोडलं ऑनलाईन मध्ये टाकलं, पण फिजिकली टाकलं म्हणूनच ठेवली आम्ही की बाजूला काढून. बोला.
साहेब, किती आहे सांगा ना.
कामचीच आहे है ना?
हम्म, हम्म.
वो चतुर्भुज के पास.
साहेबाचे तीस हजार रुपये.
नाही ना साहेब, ॲक्च्युली जुनं काम होतं ना.
एक पर्सेंट घेते साहेब.
ॲक्च्युली कसं झालं, अं, दहा लाखाचं.
खूप झालं जास्त जास्त मी आता तुम्हाला ऐकून घ्या, ह्या जो फिगर आहे येते ह्या नोटशीटला त्याच्या एक पर्सेंट घेते ती एक्सेसवर.
हम्म, हम्म.
एक्स्ट्रा आयटमला दोन पर्सेंट घेते.
ॲक्च्युली तोच ना फक्त एक्स्ट्रा आयटम तर आहेच नाही सर त्याच्यात,
एक्स्ट्रा आयटम आला तो मागे आहे म्हणून ठीक आहे.
कारण की ते सतरा अठराचं काम होतं सर, म्हणून म्हटलं.
खूप झाले जास्त हे पंचवीस हजार मध्ये म्हणतो ते खाली नाही.
पंचवीस ना
हो, आत्ताच हा माहिती आहे का, हो तुमच्या समोरच आजच आलेला प्रस्ताव आहे, आजच टाकला म्हणजे एक दहा दोन हजार.
सर, जुनं होतं ना.
हे जुनंच आहे ना, काही नवीन नाही आहे. एकवीस बावीसचा एग्रीमेंट आहे त्याचा,
हम्म. माझ्या सतरा अठराचं आहे सर हे.
एकोणीस वीसचा आहे हो.
या सर,
किती आहे?
पंचवीस.
हम्म.
सर, कधीपर्यंत होऊन जाईल सर?
आज तर साहेबी नाही, पी एस I B नाही.
अच्छा.
उद्या पुटअप होईल.
अच्छा, आणि परवा मग तिकडे जाईल?
तिकडं नाही नाही हो, एवढ्या लवकर निघते.
अच्छा, मग एक आठवडा लागेल?
दोन तीन दिवस तरी लागते. एक आठवडा काय पण नाही.
हा, शुक्रवारपर्यंत शुक्रवारपर्यंत ना? ठीक आहे ना सर, okay, thank you.
आमचं गेलं होतं, आमचं गेलं होतं, आमचं
हां, कोणाचं? तुमचं आता सर याच्यात नाही आहे का?
हे साहेबाचं आहे बाबा.
तुमचं किती सर?
तुमच्या हिशोबाने द्यावा लागतं.
तुम्ही सांगा ना सर.
तुमच्या हिशोबाने.
सांगत असेल सर, काय ते ॲक्च्युली. किती सर?
तुम्हाला तुमच्या ह्याच्यावर
अरे सर, बोलून घ्या, म्हणजे कसं, नाही तर आणखी.
घेऊन द्या पाच.
नाही ना सर, जास्त होतं ना.
तेच तर म्हणून मी पाचच्या खाली घेत नाही कोणी.
दोन दोन देऊ? हां, नाही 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 सर, असं नाही ना.
मग राहू दे, मग राहू दे, मग राहू दे ना, मग राहू दे, राहू दे.
नाही नाही, नाराजी नाही.
चालतेच असे आम्ही काही हंड्रेड पर हंड्रेड पर्सेंट लोक आम्हाला कोणी भेटत नाही, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, काही नाराजी नसतेच आपली.
नाही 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 सर, हे असं तीन ठेवा. हां, ठीक आहे सर, येतो.